पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे जलजीवन मिशन. शासनाने सुरू केलेल्या जलजीवन मिशनचा उद्देश ग्रामीण भागात पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणे हा असून वाढत्या लोकसंख्येबरोबर पाण्याची समस्याही वाढत आहे. अनेक ग्रामीण भागात पाण्याची सोय नाही. ग्रामस्थांच्या या समस्येवर कायमस्वरूपी उपाय व्हावा म्हणून शासनाने महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली. मात्र खैरे खुर्द ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेले जलजीवन मिशनचे काम अंदाजपत्रक चुकीचे तयार करून निकृष्ट दर्जाचे काम सुरू असून याकडे संबंधित अधिकारी यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केल्याची चर्चा ऐकावयास येत आहे. यामुळे शासनाच्या अतिशय महत्त्वाकांक्षी सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेच्या उद्देशालाच तिलांजली देत संबंधित ठेकेदार व अधिकारी यांनी संगनमत करून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची चर्चा जोरात सुरू असून हे काम चुकीच्या पद्धतीने निकृष्ट करत हर घर जलचा उद्देश साध्य होतो की नाही, की या योजनेतूनही भ्रष्टाचाराचे पाणी पाझरणार का, हा प्रश्न ग्रामस्थांसमोर येत आहे. म्हणून मौजे चांडगाव गावातील पाणी पुरवठा सुरू नसल्याने ग्रामपंचायतीने ही योजना ताब्यात घेऊन पाणी पुरवठा सुरळीत व नियमित मिळावा अशी मागणी चांडगाव ग्रामस्थांकडून खैरे खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच मुजम्मिल गीते यांच्याकडे लेखी निवेदन देण्यात आले आहे. चांडगाव गावाला पाणीपुरवठा नियमित आणि सुरळीत न मिळाल्यास अध्यक्ष अनिल साळावकर आणि ग्रामस्थांकडून खैरे खुर्द ग्रामपंचायत आणि पाणीपुरवठा विभागाला मोर्चाचा इशारा दिला आहे. चांडगाव जलजीवन मिशन योजनेचे ठेकेदार तांबटकर यांच्याकडे संपर्क साधला असता तांबटकर म्हणाले की सदरचे काम अंदाजपत्रकानुसार सुरू केले असून काम पूर्ण झालेले आहे. तरी सदरचे बिल अदा होण्यास खैरखुर्दचे सरपंच विनाकारण सही करत नसल्याने रायगड जिल्हा परिषद अलिबाग येथे तक्रार केल्याचे सांगितले. खैरे खुर्द ग्रामपंचायत आणि पाणीपुरवठा विभागाचा हा अपयश असल्यानेच अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तसेच खैरे खुर्द ग्रामपंचायत हद्दीतील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामाची वरिष्ठांकडून दखल घेऊन संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने खैरे खुर्द ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशनच्या निकृष्ट कामाबाबत संबंधित अधिकारी व ठेकेदार यांची वरिष्ठ पातळीवर चौकशी करून सदरचे काम उत्कृष्ट दर्जाचे होईपर्यंत संबंधित ठेकेदारांचे बिल थांबवण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांमध्ये जोर धरत आहे.
मी तंटामुक्त अध्यक्ष, ग्रुप ग्रामपंचायत खैरेखुर्द, चांडगाव गावचा रहिवासी असून ग्रामस्थांना जलजीवन योजनेची माहिती पुरवून कामाचा आराखडा देऊन त्याच्यावर मिटिंग घेण्यात आली. त्या मिटिंगचे तारीख 11/3/2024 रोजी ग्रामस्थांनी बहुसंख्य लोक उपस्थित राहून मध्ये गावामध्ये जलजीवन योजना ही अगोदर राबवत असताना हर घर योजना ही योजनाचे काम चालू आहे, चालू झालेलं आहे आणि पूर्णत्व आलेलं आहे. त्याच्यावर काही तक्रारी झाल्या आहेत. ह्या गोष्टीचा निवारण करण्यासाठी ग्रामस्थांची चर्चा करण्यात आली. त्या चर्चेमध्ये ग्रामस्थांनी सर्वानुमते ठरवण्यात आले की गावामध्ये काय वादविवाद होत असतील ह्या योजनेचं किंवा एकामेकाचे हेवे दावे असतील तर ही गोष्ट आपण सरपंचाच्या निदर्शनास आणून ही जी पाण्याची जी योजना आहे, हर घर योजना, ही आपण एका मताने ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या ताब्यात देऊन ती ग्रामपंचायतीने व्यवस्थित पार पाडून आम्हाला चांगला पद्धतीचा पाणी, त्याच्यावर असणारे सोस खड्डे, ती योजना आम्हाला ग्रामपंचायतीने ताब्यात घेऊन आम्हाला ती पाणी पुरवठा पुरवण्यात यावा अशी आम्ही एक पत्रव्यवहार करून 14/3/2024 रोजी सरपंचांना पत्र दिलेला आहे. त्या पत्राचा आदर करून सरपंचाने आम्हाला त्या योजनेत ताब्यात घेऊन आम्हाला हर घर योजना ग्रामपंचायतीने आम्हाला पूर्ण तयार करून की ज्या मेंटेनन्स खर्च वगैरे असेल योजनेचं काही असेल, मेंटेनन्स खर्च असू द्या, जे काय त्या लागणारा मनुष्यबळ हा पंचायतीने पुरवायचा आहे आणि प्रत्येकाला हर घर योजना प्रत्येकी 47 लिटर किंवा 57 लिटर पाणी आहे तो स्वच्छ आणि चांगल्या दर्जाचा पाणी मिळावा हीच आमची अपेक्षा आम्ही सरपंचांना व्यक्त त्या पत्रामध्ये केलेली आहे.
सदरची योजना जी जलजीवन मिशन योजनेचं काम चालू झालेलं आहे, ती योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे का?
त्या योजनेचं जर पाणी केली असता आम्ही ग्रामपंचायतीला विचारलं असता किंवा सदस्यांना विचारलं असता तर ती योजना पूर्ण झाली असं आम्हाला पंचायत समितीकडून किंवा ग्रामपंचायतीनं कळतो आहे. पण प्रत्यक्षात त्या योजनेचं पाणी अद्यापपर्यंत ग्रामस्थांना काही भेटत नाही. याच्या उलट जी आमची जुनी योजना आहे जलजीवन, ह्याच योजनेचा आम्हाला पाणी पुरवठा होत आहे. याच्या हा विचार केला असता की ग्रामस्थ का बोलले की आपण वाद आपसामध्ये करण्यापेक्षा आपण ही योजना ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या ताब्यात देऊया, त्याच्यावर काय असेल मेंटेनन्स खर्च किंवा काही असेल ते आपण भरण्यास तयार आहोत, असा एकमताने ग्रामस्थांचा ठराव करून हा व ग्रामसेवक यांना कळवण्यात आलेला आहे.
आणि हा चांडगाव ग्रामस्थांचा पक्का ठराव झालेला आहे. कारण का तरी ही योजना सरपंचांनी ताब्यात घेऊन त्या योजनेचं पूर्णत्व आम्हाला देण्यात यावं.
आता मागच्या ग्रामपंचायतच्या ग्रामसभेतसुद्धा चांडगाव ग्रामस्थांनी मुद्दे उपस्थित केले होते की ठेकेदारांनी काम पूर्ण केलं म्हणून ते बिल अदा करण्याच्या मागे म्हणजे सरपंचांनी सहाय्य करत नाही किंवा असा काही मुद्दे चाललेले होते आणि ग्रामस्थांचा विरोध होता की काम पूर्ण झालेलं आहे, एस्टिमेटप्रमाणे काम झालेलं नाही आहे, खाली पाईपलाईन टाकलेली आहे, पाणी चालू नाही आहे. मग आता त्या तक्रारीचा काय भाग राहिला का? कारण गेल्या गेल्या आठवड्यात या गेल्या महिन्याच्या शेवटला जिल्हा परिषदला ह्या बिलावरनं बिल देत अदा होत नाही ठेकेदारांना म्हणून हेडिंगसुद्धा लावण्यात आली होती मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून. तर सदर विषयाबाबत आपलं काय म्हणणं आहे?
जे काय तक्रार करण्यात आले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे की काम पूर्ण झालं आहे आणि ग्रामस्थ बिल देत नाही किंवा सह्या देत नाही, बिल म्हणजे सह्या देत नाही, त्यामुळं ठेकेदाराचा बिल थांबण्यात आलेलं आहे. पण ह्या योजनेचा विचार करत असता सर्वस्व जबाबदारी ही सरपंचाची आहे, कर्तव्य सरपंचाचे आहे आणि अधिक बॉडीचे आहे. पण ज्यावेळेला मासिक सभा किंवा ग्रामसभा होत असताना ग्रामसभेमध्ये ग्रामस्थ उपस्थित विषय करतात, पण त्याला सदस्य, सरपंच, ग्रामस्थ, ग्रामसेवक हा काही पाठिंबा दिलेला असा हा दिसत नाही. असं मी 22/8/2024 रोजी ग्रामसभेला उपस्थित मुद्दा केला. त्यावर ग्रामसेवक आप्पासाहेब खंडेराव कांबळे यांनी उत्तर दिलं की ह्याचा विषय तुम्हाला पूर्णपणे आम्ही आमचं कर्तव्य आम्ही तुम्हाला पार पाडून देऊ. ह्याच विषयावर आजचे आम्ही ठरलं की हीच योजना जी आहे ते आपण ग्रामपंचायत ताब्यात देऊ आणि त्या ग्रामपंचायतीकडनं त्याचा जो लाभ होणार आहे युनिटप्रमाणे तो आपण घेऊ. गावामध्ये तंटामुक्त अध्यक्ष ह्या वतीने सुद्धा, आणि एकट्या चांडगाव गावापुरतं नाही तर पूर्ण असणाऱ्या 5 गावांना ही योजना ताब्यात घ्यावी अशी आमची माझी विनंती आहे. जेणेकरून ग्रामस्थांना चांगल्या पद्धतीचा वेळेत पाणी भेटेल, तिथे कामगारला रोजगार मिळेल. ह्या हेतूने मी माझे विषय.
ज्या कॉन्ट्रॅक्टरनी गावामध्ये संपूर्ण लाईन फिरवली त्या लाईनीचं पाणी सुरुवात झालेलं नाही. यापूर्वी सोजलधारा ही स्कीम आहे, त्याचंच आम्हाला गावाला पाणी मिळत आहे. परंतु यापूर्वी 2 टाईम पाणी मिळायचा. विहीर 2 टाईम पाणी पुरवल्यानंतर विहिरीचा पाणी कमी होतो, त्यामुळे सकाळीच एक टाईम पाणी सोडला जातो. आणि ही जी सोजलधारा सोडून जी मिशन घर घर में ही जी काय नळ योजना दिलेली आहे तिचं काय आजपर्यंत चालू झालेलं नाही. परंतु हा व्याप आणि ही नेहमीच पाण्याची टंचाई आणि पाण्याची ही जी काय गावामध्ये एकमेकाकडे बघण्याचं दृष्टिकोन आणि भांडणं हे व्याप न होता गावांमध्ये अशी एक मीटिंग घेतली की बाबा रे, ह्या योजनेचं काय करायचं. त्या गावाने असं ठरवलं, मला वाटते त्या टायमाला 11/3/2024 रोजी या ग्रामस्थांची मीटिंग घेऊन त्यावेळेला महिला मंडळ, गावकरी सर्व हजर होते आणि त्यावेळेला सर्वांनी सांगितलं की ह्या पाण्याचा जो काय भाग आहे तो खैरे खुर्द ग्रामपंचायत यांच्यावर सोपवा, त्यांचं जे काय मेंटेनन्स किंवा अन्य काय आहे ते त्यांनीच बघायचं, असं एकमताने ठराव देऊन सर्वांनी सांगितलं की ती स्कीम त्यांनीच करावी. त्याचबरोबर तंटामुक्त अध्यक्ष अनिल साळावकर यांनी ह्या स्कीमला आणि या ठरावाला चांगला प्रतिसाद दिला की खरोखरच मी चार गावचा जरी तंटामुक्त अध्यक्ष असलो तरी मला माझ्या गावाचा पण विकास चांगला व्हावा अशा दृष्टिकोनातून त्यांनी सहकार्य दर्शवलं आणि ह्याही या स्कीमला त्यांनी पाठिंबा दिला आणि जेणेकरून आपलं दोन्ही कामं म्हणजे मेंटेनन्स, पाणी चांगल्या प्रकारे पुरवठा व्हावा असे खैरे खुर्द ग्रामपंचायतीला विनंती अर्ज दिलेला आहे की यापुढे चांडगाव गावचा जो संपूर्ण जबाबदारी आहे ती ग्रामपंचायतीने सोडवावी असा सरपंचांना पत्राद्वारे कळवलेला आहे. तरी लवकरात लवकर आमच्या गावची स्कीम चालू व्हावी ही नम्र विनंती.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.